अगोदर कडकडून मिठी मार पोरी, जशी आहेस तशी जा आणि मार तुझ्या बापाला अगोदर कडकडून मिठी पोरी. जा, घे बापाला मिठीमध्ये, घे बापाला कवेमध्ये पोरी, जा आणि त्या बापाला अगोदर कडकडून मिठी मार पोरी, त्या बापाला अगोदर कडकडून मिठी मार. हे पोरीनो, हा तुमचा बाप आहे, तुमच्यासाठी हंबरडा फोडून रडणारा. ए त्या बापाच्या डोळ्यातले अश्रू खोटे आहेत का पोरी? सांग मला, या बापाच्या डोळ्यातले अश्रू खोटे आहेत का पोरी? हंबरडा फोडून रडणारा हा बाप खोटा आहे का पोरीनो? ए हा बाप खोटा आहे का? या बापाला तुम्ही लाचार करणार का पोरीनो? या बापाला तुम्ही पोलीस स्टेशनला उभं करणार काय पोरीनो? कुठला तर हरामखोर कुत्रा, ए पोरी, कुठला तर हरामखोर कुत्रा तुझ्या शरीराचा उपभोग घेत असताना या बापानं जगायचं कसं पोरी? तुझ्या शरीराचे तुकडे याला बघवतील का? तो आत्महत्या केल्यानंतर यानं जगायचं कसं पोरी? ए पोरी, बघ, प्रेमाच्या विरोधात नाही, फक्त तू शिकून मोठी हो पोरी. तुझ्यासाठी अशाच विचार मंचावरती ए राजकुमार आणून उभी करण्याची ताकद तुझ्या बापामध्ये आहे पोरी. हा तुझा बाप आहे. ए सगळ्या माझ्या लेकीनं बापाच्या पायावर एकदा डोकं टेकवा, चला चला डोकं टेकवा, चाल डोकं टेकाव छत्रपतींच्या समोर घे शपथ. ए हा तुझा देव आहे बघ, हा तुझा विठ्ठल आहे पोरी, हा तुझा पांडुरंग आहे पोरी, हा तुझा बाप आहे बघ पोरी. सांगा मला पोरीनो, या बापाच्या डोळ्यातले अश्रू खोटे आहेत का? या आईच्या डोळ्यातले अश्रू खोटे आहेत का? चला सगळ्या लेकरांनी हात वरती करायचा आहे, उजवा हात सगळ्या पोराने आणि पोरीने उजवा हात वरती करायचा आहे, चाल, आणि आपल्या डोक्यावरती ठेवायचा आहे. आयुष्य दिलं तुझ्या बापानं तुझ्यासाठी, आता एक मिनिट फक्त बापासाठी दे पोरी. चाल, डोळं झाक पोरी, डोळं झाक, चाल डोळं झाक, झाक डोळा पोरी, डोळं झाक, हे पोरा डोळं झाक, हे आणि डोळ्यासमोर आण तुझ्या बापाला. तुला बाप नसल तर मी तुझा बाप आहे बघ पोरी, मला डोळ्यासमोर आण. तुला शिकवणारे शिक्षक तुझे बाप आहेत बघ, माझा भैया साहेब, माझे दादा साहेब तुझे बाप आहेत बघ पोरी, त्यांना डोळ्यासमोर आण, भिवू नकोस पोरी. आलाय दीड वर्षाची होतीस तेव्हा ज्या बापाला तू खडखडून मिठी मारत होतीस त्या बापाला डोळ्यासमोर आण पोरी. आणलंस का पोरी? आता मार बापाला कडकडून मिठी पोरी, मार हे पोरा, आणि सांग बापाला, पप्पा मी शंड नाही, मी नामर्द नाही, मी कोणतंच व्यसन करणार नाही पप्पा, मी मी पप्पा मी खोट्या प्रेमाच्या जाळ्यात कोणाला फसवणार नाही पप्पा, मी वाघ आहे पप्पा, पप्पा मी वाघ आहे. हे पोरी सांग बापाला, पप्पा ज्या आत्मविश्वासानं तुम्ही मला घराच्या बाहेर पाठवता त्याच आत्मविश्वासाने मी घरी परत येईन पप्पा, मी तुम्हाला लाचार करणार नाही पप्पा, मी खोट्या प्रेमाच्या जाळ्यात फसणार नाही पप्पा. I love you पप्पा, माझं तुमच्यावर लई प्रेम आहे पप्पा, माझं तुमच्यावर लई प्रेम आहे. हे पोरीनो, मारा ग मिठी बापाला, मार कडकडून मिठी, आज नाही तर परत कधीच नाही, मार.